जरा करून दाखवा.
आणि मी तुम्हाला एक स्पेशल न्यूज सांगणार आहे.
दोन तीन गोष्टीच यूज करणार आहे.
ते टाकू ना असं.
नंतर परत खाली दुसरं.
हा, जो पाय पुढे घेतला तो पाय पाठी घ्यायचा.
रोज करायचं हे गेल्या दोन वर्षापूर्वी मस्त झालं फ्लेक्सिबिलिटी.
एवढा त्रास कशाला दाखवता चेहऱ्यावर?
जरा करून दाखवा. कर दोन. हसतो नुसतं हसायला येतं.
आर्याचा मी आता आय makeup करणार आहे, कारण आम्हाला म्हणजे ॲज अ प्रॅक्टिस सांगितलं आहे की तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्याचा फोटो सेंड करा. सो एक दोन जणांनी सेंड केला आहे आणि आता थोडा वेळ आहे तर म्हटलं आर्याचा पटकन makeup करून तो मी क्लीन करेन तुटेल तो. आणि आता मी तिचा makeup करून घेते, त्यासाठी ती पटकन बसली, अदरवाईज ती माझं काही ऐकत नाही, मस्ती करते, बाहेर बाहेर जाईल आणि कुठचंच काम ऐकत नाही.
ए उमा नाही. आणि हे पण सांग ना, आर्याचं नवीन चॅनल ग्रो होणार आहे.
येस, ते होणार आहे, ते त्यात सांगायचं काय. आणि आर्याचं पण चॅनेल आहे, ती डान्सचे शॉर्ट्स टाकते आणि तिला आवडतो ॲक्च्युली डान्स. सो ते देखील मी या व्हिडिओपासून तिचं जे हँडल आहे डान्सचं चॅनलचं नाव ते शेअर करेन, तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. कमेंट देखील करा तुम्हाला कसा वाटतो तिचा व्हिडिओ म्हणजे डान्स शॉर्ट्स. आणि आता मी तिचा makeup करते आणि ते देखील तुमच्याबरोबर शेअर करेन. आर्या इथे तयार आहे, टॅन झाली आहे आर्या उन्हामध्ये इतके दिवस, मी पण टॅन झाले आहे.
ए
चला, आणि इथे आहे माझं makeup चं सामान. तिच्यासाठी आता काय काय सामान वापरणार आहे सो ते सांगते. इथे हायलायटर आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, हे ब्रश आहे, आय शॅडो पॅलेट, हे प्रायमर आहे स्विस ब्युटीचा, हा आय शॅडोचा ब्रश आहे आणि हा फेस फाउंडेशनचा ब्रश आहे. हेच ब्रश आणले.
असे
हे कन्सिलर आहे, सो हे क शक्यतो लागणार नाही, पण माझ्याकडे जे सामान आहे मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हे पण हायलायटर आहे आणि हे कॉम्पॅक्ट पावडर आहे ॲक्च्युली. हे आहे आयलायनर लॅक्मेचा,
हे घे.
हा आहे मस्कारा,
मस्कारा म्हणजे काय?
लॅशेसला लावतो तो.
लॅशेस.
आणि हे काही आर्याचेच हेअर ॲक्सेसरीज आहेत. सो तिला जर काही मला करता आली, करावीशी वाटले तर मी करेन. हे I liner आहे लिक्विड आणि हे आय काजल आहे. आर्यावरती मी सगळं नाही, फक्त I palette आणि प्रायमर आणि फाउंडेशन, तीन गोष्टीच यूज करणार आहे.
ते टाकून ना.
तिथे इथे इथे ठेव ना. चला, सो आता मी स्टार्ट करते. झोपलीस तू खाली?
आणि मी तुम्हाला एक स्पेशल न्यूज सांगणार होतोय.
हलवायचं असं हलवायचं. तुम्ही पण सांगा दात हलतोय की नाही. हलतोय की नाही माहीत नाही मला, तुम्ही सांगा.
हलतोय ना?
विश्वास होईल की दात नक्की हलतोय की नाही. Okay, let's start with the makeup. आर्याला primer लावून घेते स्विस ब्युटीचा. मी प्रायमर घेते. हे फाउंडेशन आहे बायोटिकचं.
सगळं
तर
इथे इथे चेंज आहे ना,
हां, आता मी फाउंडेशन लावून झाले आर्याला. आता आर्याचं फाउंडेशन मी खूप कमी लावलं आहे, त्यामुळे जास्त वाटत नाही आहे.
मला वाटतंय पण
हे आहे आयशॅडो पॅलेट. आता हे आर्याला मी लावते. सो इथे झाली आहे लाईन, इथे लागलेलं आहे ते काढून टाकते.
झालं.
ताट राहा इकडे बघ. सो इथे झालं आहे आर्याचं. डोळे बंद कर. आर्याचा आय makeup रेडी. आता हे हायलायटर लास्ट एंडला बघ, ओपन कर डोळे. सो आता आर्याचा मी makeup करून झाले आणि आता तो का जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. सो मी आता रिमूव्ह करते त्याला. काढू ना. लिपस्टिक मस्त झाली आहे बघ, किती छान लागले लिपस्टिक. हे आर्याचा हाफ एका साईडचा ठेवलं आहे आणि एका साईडचा makeup काढला आहे.
आता होल.
आता पूर्ण काढेन. मैत्री पॉपकॉर्न खाते. मैत्री बूम.
आता मी माझं डिनर करून घेते. नंतर आम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे देवळात आरती वगैरे होते तिथे जायचं आहे.
हे बघ, मैत्री आता तयार झाली आहे आंघोळ वगैरे करून. आम्ही पण आता तयार झालो आहोत. आम्ही पुन्हा त्या समोरचे जे आहेत त्यांच्याकडे जातोय. अरे बापरे, केवढी मोठी पाय टाकला मैत्रीने. थोडं बरं वाटतं जरा बोलून चालून राहिलो की. आणि मग तिथून नंतर साडेसातला आरती असेल, साडेसात ते आठ आणि आठ ते नऊ ते प्रवचन असेल, म्हणजे बैठकीसारखंच असतं पण छान सांगतात. सो ते पण करू आणि मस्त नऊ वाजेपर्यंत जरा देवाचं ध्यान होईल, छान वाटतं. आणि बस हेच असेल. आणि असा होता आमचा आजचा दिवस. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स नक्की करा तुम्हाला कोणता भाग आवडला, कसा वाटला व्हिडिओ. आणि सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि भेटू आपण मग नेक्स्ट Vlog मध्ये. टिल then सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय. इकडे करा, बाय करा,
बाय बाय बाय.
बाय. माझं पिल्लू तर.